अरे मला आता दिसायला लय मोठा प्रॉब्लेम झाला रे.
काय बोलत्या?
हा ना, दिवसा वय झालं ना रे.
एवढ्या लवकर?
आणि मग.
मग तुम्हाला काहीच दिसेना का आता?
नाही नाही, म्हणते ना लांबचं दिसत पण जवळ दिसत नाही.
अहो मग या ठिकाणी नेत्र शिबिर आहे, काहीतरी चष्म्याचं दुकान आहे, आपण इथं जाऊ ना.
हा, नेत्र परीक्षण दुकान आहे बा इकडं.
हा, तिथं जाऊन तुमचे डोळे तपासू आपण, चला.
चला बरं.
इकडे बघा, माऊलीला इतका कंटाळा आलाय, केव्हाचा म्हणतो मला झोप लागली. गोगे सरांनी कडेवरच घेतलेलं आहे त्याला. हे बघा, मोठे मोठे बोर्ड लावले यांनी. हे बघा.
अल्पदरात चष्मा वितरण आहे का?
हा, थांबा, इकडे या.
हा?
हे बघा, इथं चष्मे पा किती ठेवले यानं. बाबा बाबा.
पण आधी चेक करून घेतला सर बाजू डॉक्टरला बोलून.
ओ डॉक्टर आहे का?
आहे
हे बा, इथं इथं बसले काय डॉक्टर?
बसा. काय त्रास होतो तुम्हाला?
काय माहिती का डॉक्टर?
हां.
मला आहे ना जवळच दिसत नाही आणि लांबचं दिसतं.
हां. लांबचं दिसते?
हा.
हां.
आणि मोबाईल मधले आकडे, नंबर हे काहीच दिसत नाही.
बरं, तुमचं वय किती आता?
आता माझं रनिंग चालू आहे 48.
48.
हो.
हे पकडा, बुक पकडा, पुस्तक पकडा. हो. अगोदर तुम्ही लांबचं बघा, समोर चार्ट लावलेला आहे बघा.
तो चार्ट म्हणजे त य का?
हां, मराठी वाचा.
हा, ते ते मराठी चांगलं मोठं अक्षर दिसतंय.
बरं बरं, एक डोळा बंद केला तुमचा, लेफ्ट आहे.
हा.
हे हेडऑन बघा, खालची लाईन दिसते का?
हो, दिसते ना.
वाचा.
खालची लाईन प न इ य ह उ म ब त. आणि इकडे इंग्लिश हे कळत आहे ते.
बरं बरं, हे अजून चांगलं दिसतंय का आता? क्लिअर दिसतंय का असं चांगलं दिसतंय?
नाही, हे असं चांगलं दिसतं.
असं चांगलं दिसतंय, ठीक आहे. याच्याने दिसतंय का? ह्या डोळ्याने दिसतंय आता?
हा, याने दिसतंय हो.
दिसतंय क्लिअर आता? दोघांनी पण दिसतंय?
हो, दिसतंय थोडं.
दिसतंय ना? इथे जवळचं बघा आता. हां, तुमचं वय सांगा.
48.
48, ओके. आता बघा साहेब, इथे जवळचं बघा आता. इथे बघा, दिसते का आता तुम्हाला?
हो सर, आता आहे ना हे एकदम स्पष्ट दिसतंय आता.
ही लाईन दिसते वरची ही?
माझ्या देवाऱ्याचं काय कंबर
कमी दिसते का थोडं?
थोडं कमी दिसतं बारीक, ते लयच बारीक आहे हो.
बरं बरं, अजून क्लिअर दिसते का आता?
हा, माझ्या देवाच्या अंगावर मी हजारो रुपयाचे काय जवाहिर घातले.
हां, बरोबर आहे. आता दिसते का?
नाही, आता नाही, ये बरोबर दिसत
ओके. तुम्हाला जवळचा नंबर आहे हां.
हा, मग मी तुम्हाला काय म्हटलं?
बरोबर.
लांब तर लय दिसत आहे पण जवळ दिसत नाही.
हां. बरोबर, वाचताना तुम्ही चष्मा लावा. हां.
हा?
अक्षर वाचताना वगैरे चष्मा लावा.
चष्मा?
पेपरवर. हां, चष्मा लावा. ठीक आहे?
द्या ना मग, द्या चष्मा द्या.
हा, तुम्हाला नंबर लिहून देतो मी, ठीक आहे. हा तुमचा चष्म्याचा नंबर आहे.
हा.
ह्या नंबर चष्मा घ्या काउंटरवरनं. हां.
हो.
हां, त्यांना भेटा तुम्ही साहेबांना. हां?
हा नंबर आहे का?
हां, हे नंबर. चष्मा घ्या त्यांना देतो.
कितीला बसेल हा?
चष्मा 250 रुपयाला भेटेल आपल्याला.
हो, लय लावले हो.
ठीक आहे, 50 रुपये कमी.
नाही हो, असं ना कर.
हां, जा ना.
थोडं व्यवस्थित लावा.
आपल्या संस्था आहे, संस्थेतर्फे आपण कमीमध्ये देतो.
म्हणून म्हणतोय.
बाहेरमध्ये गेला तुम्ही दुकानामध्ये तर 800-1000 रुपये लागतात हे.
नाही हो, एवढं.
आपल्याकडे 250 रुपयाला भेटेल तुम्हाला.
मोबाईल मधले आकडे कळतील ना आता?
हो. सर्व सर्व दिसतं तुम्हाला.
बारीक.
हो हो दिसतं.
नंबर दिसते नाही हो.
हो, दिसते.
लोक नंबर मागायचा ना, तर नंबर मला देता येत नाही.
हो हो देते देते.
हो डॉक्टर साहेब.
हा, बोला.
मग तुमचं नाव, गाव, तुमचा पत्ता सांगा, तुमचा फोन नंबर द्या.
ओके ओके देतो तुम्हाला.
सांगा.
हे आपलं जीवेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट आहे, मुंबईचं आहे.
मुंबईचा.
सायनचं आहे. ठीक आहे ना. हे आपले पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण असे एक कृषी प्रदर्शन आहे, तिथे आपण शिबिर लावतो. ठीक आहे, तिकडे आपण जात असतो.
नंबर.
तर तुम्हाला या कार्डवर आहे ना, सर्व नंबर वगैरे दिलेला आहे. 77506285430. ठीक आहे, हे आमचा नंबर आहे.
हे का?
हां.
एकच नंबर आहे ना तुमचा?
हां, हा नंबर आहे. ठीक आहे, दाखवून द्या, देते तुम्हाला.
दाखवू का?
चष्मा देते तुम्हाला ते.
बरं.
हां, ओके.
लावून पाहतो.
हो हो.
हा?
हो हो, चालेल चालेल.
ए मजू.
काय?
अरे ये ना बाई, मला हे दिलं रे ते म्हणा 250 नंबरचा का काय गॉगल घ्या का काय, कोणता नंबर दिला काय बा?
ते तिकडे बघा ना, त्यांना दाखवा चिठ्ठी, ते तुम्हाला गॉगल दाखवतील.
हा ना.
बघून घ्या.
बरं, चाल बरं.
चला पुढं.
त्या डॉक्टरने डोळे चेक केले आले तर बघा बरं, किती नंबरचा आहे चष्मा?
जवळचा अडीच नंबर आहे तुम्हाला, बारीक कमी दिसतंय.
हा.
एक मिनिट, मराठी वाचा येतं तुम्हाला?
मराठी?
हा.
वाचायला चांगले येते.
हा, हे बघा, बारीक अक्षर बघा. तुम्हाला मी चष्मा दाखवतो.
पण तुम्हाला ते ते काचाचा नंबर दिला असेल ना?
हो हो दिलाय दिलाय. त्या नंबरचा तुम्हाला चष्मा देतो, चांगली क्वालिटी. तुटणार नाही, फुटणार नाही, फ्लेक्सिबल आहे. हे बघा, अनब्रेकेबल चष्मा तुम्हाला 250 रुपये भेटणार. ऑल महाराष्ट्र आमचा कार्यक्रम असतो. सांगली, सातारा, कोल्हापूर सर्व. वरची काच लांब बघण्यासाठी आणि खालची काच बारीक बघण्यासाठी. डबल काचेचा चष्मा आहे. हे तुम्ही बारीक पण बघू शकता आणि लांब पण बघू शकता. बघा, खालच्या काचेने तुम्हाला बारीक बघायचंय. हे बघा, काढल्यावरती डोळ्यावरती अंधार येतो.
हा, अंधार येतो.
लावल्यावरती एकदम क्लिअरिटी येते.
हो हो
तुम्हाला हे बारीक पण बघू शकता आणि लांब पण बघू शकता. दोन्ही नजरेचा चष्मा हे तुम्हाला नेहमी लावू शकताय पण
म्हणजे का हो, सर, मग हा चष्मा घेतल्यानंतर कायमस्वरूपीच वापरायचा का?
कायमस्वरूपी नाही वापरायचा. जवळचं काम असेल त्यावेळी, पेपर वाचायचं आहे, मोबाईल मध्ये बघायचं आहे, बारीक काम करायचं त्यावेळी.
हो का?
सवय लागली की हमेशा लावा. सवय सवय लागस्तवर 4 दिवस, 8 दिवस तुम्ही थोडा थोडा लावा.
मग चष्मा लावल्या हो, मग नजरेत काही बदल होईल का?
चष्मा लावली की नजर तुमची चांगली राहणार आणि नजर वाढणार नाही, नंबर वाढणार नाही.
नाही ना?
नाही.
मग हा कितीला आहे आता?
ते दुकानामध्ये आपल्याकडे 500-600 रुपये किंमत आहे, पण आपले प्रदर्शन लागले हे म्हणून तुम्हाला 250 रुपये भेटणार.
अहो, ठीक ठीक, लावा व्यवस्थित.
आमच्याकडे काय योग्य रेट आहे, हे तुम्हाला योग्य रेटमध्ये भेटणार.
चांगला आहे याचा, द्या ना मग व्यवस्थित.
एकदम चांगली क्वालिटी आहे, तुटणार नाही, फुटणार नाही, फ्लेक्सिबल आहे, खराब होणार.
थोडा थोडा शायनिंगचा द्या ना कांडीला.
लाल कलर देऊ?
कांडीचा द्या, शायनिंगचा द्या, म्हणजे लावायला बरं राहील. मला कसं आहे, युट्यूब चॅनल शूटिंग करावं लागत आहे ना.
हा हा
हा, मग थोडं व्यवस्थित दिसेल, आहे की नाही? तुमची जाहिरात होईल मग, आहे की नाही? हा, पहा बरं.
बारीक पण दिसणार आणि लांब पण दिसणार.
हो, एकदम क्लिअर दिसतं पहा आता.
बाबूराव बाबा पाय कसे दिसतात बघा.
माऊली, चांगलं दिसतंय ना?
मस्त.
चष्मा चांगला दिसतोय का? हा.
छान दिसतात बघा. हा.
काय राग भरलाय काय काय पण.
कस काय दिसतंय आता?
नाही, आता एकदम क्लिअर दिसायला लागलं मधुभाऊ. हा.
दिसतंय ना?
जाऊ दे, 250 रुपये गेले पण चष्माच घेऊन टाकला.
हा, मग तुम्हाला दिसलं पाहिजे.
मग लांब तर दिसतं हो, पण जवळच दिसा ना.
नाही. आता खुश ना?
एकदम खुश.
चला, आता माऊलीला भूक लागली.
हा, चला आता आपण काहीतरी
आता आहे ना, तुम्ही काहीतरी खाऊ घाला आम्हाला.
हा, खाऊ घालतो ना.
हा.
चला चला.
तर मित्रांनो, बाबुरावला घेतलाय चष्मा, बाबुराव झाले खुश. बाबुरावला एकदम ओके मध्ये दिसायला लागलंय. हे बघा, हे कृषी प्रदर्शनामध्ये दुकान लावलेलं होतं. तर याच ठिकाणी राहुल लांगे हे डॉक्टर आहे, यांनी बाबुरावचे डोळे तपासले आणि त्यांना हा चष्मा दिलाय. चला, निघायचं बाबुराव?
हो, चला ना आता.
चला, धन्यवाद बरं का डॉक्टर.
अय माऊली, तुला घ्यायचा का चष्मा?
नाही.
का?
नाही.
तुला दिसतंय ना अजून?
आ?
तुला दिसतंय ते चांगलं?
मग त्याला काय गरज आहे आता?
हे मला दिसायला कमी झालं तर म्हणून घेतला बरं का. चांगलं दिसतंय का तुम्ही?
हा.
बाबराव दिसतोय व्यवस्थित? हा.
हा ना.
ये ये, अरे वा.
आता नाश्ता करा म्हणा आम्हाला, चला चष्मा घ्या.
गोगे, अरे निघ रे.
आता थंड बिंड.
अरे निघ ना.
चला चला माऊली.
खायला झाला काय काय गाडचा?
अरे मग
त्याला लय भूक लागली केव्हाची.
म्हणून राहिला, चला.
तर
मोबाईल मध्ये पाहिलं म्हणून म्हणलं जे अरे.
तर मित्रांनो, या प्रदर्शन आलो, इतके लोक भेटताय आम्हाला की प्रत्येकजण सेल्फीसाठी गर्दी करतोय. आता कंटाळा आलाय. चला बाबूराव, पहिले जेवायला जाऊ आपण, नंतर सेल्फी काढू आपण. चला.